हिंदू धर्मात पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होणारा पितृपक्ष अश्विन अमावस्येपर्यंत असतो. या 16 दिवसांमध्ये पितरांची पूजा, श्राद्ध विधी, तर्पण आणि पिंडदान इत्यादी केले जाते. असे म्हणतात की या 16 दिवसात पितर स्वर्गातून पृथ्वीवर वंशजांमध्ये येतात आणि त्यांनी केलेल्या श्राद्ध विधीने प्रसन्न होतात आणि वंशजांना सुखसमृद्धीचे आशीर्वाद देतात. हिंदू कॅलेंडरनुसार 15 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू होणार आहे. त्याचवेळी 2 ऑक्टोबर रोजी संपत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षादरम्यान पितरांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी केले जातात. परंतु यावेळी एक विशेष फूल वापरले जाते. जर हे फूल वापरले नाही तर श्राद्धविधी पूर्ण मानले जात नाही. या फुलाचे नाव इच्छाचे फूल आहे. जाणून घ्या पितरांच्या श्राद्धात काशाच्या फुलांचे महत्त्व आणि त्यावेळी कोणती फुले वापरली जातात. पितृपक्षात या फुलाचा वापर आवश्यक असतो. शास्त्रानुसार श्राद्ध उपासना ही इतर पूजांपेक्षा वेगळी आहे. एवढेच नाही तर श्राद्ध विधीच्या वेळी काही गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते. पितृपक्षात श्राद्ध आणि तर्पणमध्ये प्रत्येक फुलाचा समावेश करता येत नाही. यासाठी फक्त काशाची फुले वापरली जातात. पितृपक्षात मालती, जुही, चंपा यासह पांढऱ्या फुलांचा श्राद्ध पूजेत वापर केला जातो. यासोबतच या काळात चुकूनही तुळशी आणि भृंगराजाचा वापर होणार नाही याची विशेष काळजी घ्या. तर्पण करताना ही फुले वापरू नका. पितृपक्षातील श्राद्ध आणि तर्पण दरम्यान बेलपत्र, कदंब, करवीर, केवडा, मौलसिरी आणि लाल काळ्या रंगाच्या फुलांचा वापर निषिद्ध मानला जातो. असे मानले जाते की त्यांना पाहून पूर्वज निराश होऊन परततात. अशा परिस्थितीत पितृपक्षाच्या काळात अशी फुले वापरणे टाळावे. रागावलेल्या पितरांमुळे व्यक्तीला कौटुंबिक आणि आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. फुलांची शुभेच्छा देणे महत्त्वाचे आहे का? पितृतर्पण दरम्यान काश फुलाचा वापर शुभ मानला गेल्याचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये आहे. ज्याप्रमाणे तर्पण करतात कुश आणि तीळ यांचा विशेष वापर केला जातो, त्याचप्रमाणे पितृतर्पणमध्ये काशाचे फूल असणे आवश्यक आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी काशाच्या फुलांचा वापर करणे शुभ मानले जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही देखील श्राद्ध तर्पण करत असताना ह्या फुलांचा समावेश करा.